शनीदोषामुळे तुमचं आयुष्य संकटात आहे का? कामं अडकताय, मानसिक ताण वाढलाय आणि तुमच्यावर कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा प्रभाव असल्यासारखं वाटतंय. shanidosh हा शब्द ऐकला की सगळ्यांनाच भीती वाटते. काही लोकांना वाटतं शनी म्हणजे फक्त शिक्षा देणारा ग्रह आणि आयुष्य उद्ध्वस्त करणारा एक काळा ग्रह. पण खरंच shanidev इतके रागीट आहेत का? का ते आपल्याला काही शिकवण्यासाठी, आपल्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी काही प्रसंग घडवतायत? आणि shanidosh म्हणजे नेमकं आहे तरी काय? आज आपण या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. शनिग्रह म्हणजे कर्मफलदाता, म्हणजेच आपण जे काही करतो त्याचा योग्य आणि अचूक परिणाम देणारा ग्रह. आणि शनीचा कोप होणं म्हणजे फक्त शिक्षा मिळणं नाही, तर ती आपल्या चुका सुधरवण्याची पद्धत असते. शनीची साडेसाती, शनीची ढय्या आणि कुंडलीतील शनीची अशुभ स्थिती या गोष्टी ज्यांच्या कुंडलीत असतात त्यांना जीवनात विलंब, संघर्ष, मानसिक त्रास आणि आर्थिक चढ उतार सहन करावा लागतो. पण या त्रासांमागे आपलं कर्मच दडलेलं असतं. म्हणूनच शनीदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वात आधी आपल्या वागणुकीत आणि विचारांमध्येही बदल करणं खूप गरजेचं आहे. शास्त्रानुसार शनीचा कोप शांत करण्यासाठी शनिवारच्या दिवशी शनीची पूजा करणं, शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांना काळं तीळ, तेल या सगळ्या गोष्टी अर्पण करणं, शनी स्तोत्र, दशरथकृत शनी स्तोत्र किंवा नवग्रह स्तोत्राचं पठण करणं अत्यंत फायदेशीर मानलं जातं. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाभोवती 7 वेळा प्रदक्षिणा घालणे, याच झाडाजवळ बसून हनुमान चालिसाचे पठण करणेही शुभ मानले जाते. शनिवारच्या दिवशी गरीब आणि अंध व्यक्तींना अन्न, कपडे किंवा लोखंडी वस्तूचे दान करणे आणि ओम प्राम प्रीम प्रौम सह शैनेश्वराय नमः या मंत्राचा जप करणे हे सुद्धा प्रभावी उपाय आहेत. याचा जप केल्याने shanidosh दूर होऊन आपल्या जीवनात प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. एकच उपाय करून लगेच चमत्कार घडतो अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे, पण सातत्य, श्रद्धा आणि योग्य कर्म यांच्या माध्यमातून शनीचा आशीर्वाद नक्कीच मिळू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार रत्न धारण केल्याने कुंडलीतील दोषही दूर होतात. परंतु जर तुम्ही ज्योतिषाचा सल्ला न घेता रत्न धारण केले तर शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम होऊ शकतात.
असं मानलं जातं की शनिग्रहाशी संबंधित दोष दूर करण्यासाठी निळा नीलम धारण करणे फायदेशीर ठरते. पण तरीही तुम्ही ज्योतिषाचा एकदा तरी सल्ला घ्यायलाच हवा. यामुळे ग्रहदोष दूर होण्यास मदत होऊ शकते. शनीची साडेसाती किंवा कुंडलीतील कोणत्याही प्रकारचे दोष दूर करायचे असतील तर या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करणेही फायद्याचे ठरते. घरातील पूजास्थानी बसून या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. शनी महाराजांची पूजा ही भीतीपोटी न करता आदर आणि आत्मपरीक्षणाच्या भावनेतून करायला हवी, कारण आपल्या जीवनात शिस्त, संयम आणि कष्ट या तीन गोष्टी शिकवण्याचं काम shanidev करत असतात. म्हणूनच कोणत्याही उपायाआधी आपल्या कर्माची शुद्धी आणि मनशांती यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ओम नीलांजन समाभसम रविपुत्रम यमग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनिश्चरम. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी हा शनी महामंत्र म्हणायला हवा. त्याचबरोबर ध्वजिनी धामिनी चैवा कंकली कलह प्रिहा कंकटी कलही चौथ तुरंगी महिषी अजा शैनेश्रमणी पत्नी नामे तानी संजपन पुमान दुःखानी नास्यनित्यं सौभाग्यमेधते सुखम. हा सुदृढ आरोग्याचा मंत्र आहे. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनीची महादशा असेल तर ओम शन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु पीतेये श्यायोभिर्स्रवन्तु नः हा वैदिक मंत्र म्हटल्याने महादशेचे परिणाम सौम्य होण्यास मदत होते. आणि त्यानंतर येतं शनी गायत्री मंत्र. ओम भगभावाय विद्महे मृत्युरूपाय धीमः तन्नो शनिः प्रचोदयात. ओम शन्नो देवीभिष्टया आपो भवन्तु पीतये. या शनी गायत्री मंत्राचा जप करत असताना शनिदेवावर काळे तीळ आणि मोहरीचे तेल चढवावे. या उपाय आणि मंत्रांचा जप केल्याने shanidosh कमी होण्यास नक्कीच मदत होऊ शकते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तुमचा प्रश्न लिहू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.